नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण मुंबईतून सकाळी पाच वाजता निघालो होतो आणि साडेदहा पावणे अकरा वाजता आपण पोचलो इकडे. आणि मुंबईतून इकडे येण्याची कारणं आता दोन आहेत. एक वोटिंग आहे उद्या आणि दुसरं म्हणजे मावशीचा मुलगा आला माझ्या यू एसवरनं, त्याला एक भेटायचं आहे, तोसुद्धा इकडे येणार आहे. आणि दुसरं बघूया आता व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळेल. आणि आपण आलो अकरा वाजता, पण त्याच्यानंतर जागरण जबरदस्त झालं, त्यामुळे झोपलो, जेवण वगैरे. आता आपण व्हिडिओ चालू केला आहे, बघूया पुढे या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. ते तुमच्यासाठी खूप छोटं काम आहे, पण माझ्यासाठी एक मोठं काम करून जाईल. आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात पहिले येत राहील. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि बघायला काय काय बघायला मिळतं आहे. तर चला एक राऊंड मारायला चालू पण पालगडला. पप्पांची बाईक घेऊन यायची, पालगडला ठेवले त्यांनी. आणि ही आपली नदी, जे आपण लास्ट टाईम गणपतीचं विसर्जन दाखवलं होतं, पण आता पाणी पूर्ण कमी झालं आहे. हे बघा, तेव्हा पाणी फुल भरलेलं होतं पावसामध्ये. आणि गावचं वातावरण एकदम शांत आहे, ना गाड्यांचा आवाज ना काय, एकदम शांतता. आणि वाजलेत संध्याकाळचे साडेचार पावणे पाच झालेत आणि थोडं गार वाटायला आहे, म्हणजे गावी थंडी असणार रात्री. बघूया पुढचा व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, आपल्या झोलादेवीचं मंदिर आहे आणि पप्पांची गाडी घेतली आपण इथे आणि आता निघायचं आपल्यावरती. पवारवाडीत आलो आहे, बँक ऑफ इंडिया. आणि आपल्या मुंबईला जाणाऱ्या ह्याच स्टॉपवरनं गाड्या भेटतात आपल्याला. मित्रांनो, आपण गाडी ते पप्पांची घेऊन आलो आणि संध्याकाळची इथे थंडी पडायला लागली मस्तपैकी आणि कोरा चहा आणि मजाच काहीतरी वेगळी आहे. गावी थंडी आहे जबरदस्त. आताच वाटतं वाजलेत आता आणि संध्याकाळची आताच थंडी पडायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये हा असा कोरा चहा प्यायला जबरदस्त मजा येते. नमस्कार मित्रांनो, कालचा आपला व्हिडिओ आपण बनवला दुपारनंतर, संध्याकाळी काय कारणास्तव आपल्याला बनवायला मिळाला नाही. आणि आज आपला वोटिंगचा दिवस आहे, आपण वोटिंगला जाणार आहोत. वोटिंग करून आल्याच्यानंतर आपण एक शेतावरती जाऊन पार्टी करायचा विचार चालू आहे. बघूया सक्सेसफुल होतं की नाही. गोल्डी मारी आमच्या गोल्डीला बघा मस्ती कशी आली. हे बघ, चल कट तिकडं तिकडं. त्यामुळे आजचा व्हिडिओ बघा, नवीन काहीतरी बघायला भेटेल तुम्हाला. आणि आमच्या शेतावर जाऊन पार्टी करायची आम्हाला. बघूया कसा वेळ भेटून. थंडी म्हणजे खतरनाक थंडी पडली इकडे गावी. कधी आला तर नक्की स्वेटर वेटर घेऊन या. डिसेंबरला आला तर आताच जबरदस्त थंडी पडली इथे. चला बघूया पुढचा व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, उठलो आपण सकाळी लवकर आणि मम्मीनी कामाला लावलं आहे आपल्याला झाडांना पाणी घालायला. पाणी घालायचं काम करूया आपण. आमच्या घराच्या साईडने खूप झाडं आहेत, हे बघा, टोटल इथून सगळी शोची झाडं आहेत आपली आणि या सगळ्यांना पाणी घालायचं आपल्याला. फुलझाडं सगळी चालू होतात. हे बघ इकडे हे गुलाबाची झाडं आहेत, हे वेगवेगळ्या कलरचे गुलाब आहेत. हा व्हाईट आहे, तो पिंक होता. झेंडूचं फुल आहे इकडून. हे हे बघा, हे एक फुल आहे, टपक्याची फुलं आहेत आणि इकडे सगळे जास्वंदीची फुलं आहेत. बाकी सगळी शोची झाडं आहेत. ह्या साईडला आपलं झालं पाणी करून. ही आमची तुळस, हे बघा, हे सगळी शोची झाडं आहेत इकडे. या साईडला आपलं पाणी करून टाकून झालं आहे. आता पप्पा दूध काढायला निघलेत वरती आणि ह्या साईडला अजून बाकी आहे पाणी टाकायचं. हे काम करायचं आहे आपल्याला एवढं इथपर्यंत. हे बघा, हे सगळं जास्वंदी झाड आहे. हे बघा, हे व्हाईट जास्वंदी आहे. हे बघा फुल. आणि हे बघा इकडे पण फुलं आहेत. हे एक ब्ल्यू कलरचं वेगळंच फुल आहे. चला आपलं आपण काम करून घेऊया. आणि इकडे जास्वंदी आहे परत, ही दुसरी जास्वंदी. आणि आपण पावसाळ्यामध्ये एक पाऊस आहे याच्या आधी आपण सोनचाफा लावला, तर व्हिडिओमध्ये ते बघितलं असेल, ते पण आता मस्त जगलं आहे. इकडे काजू आहे आणि ही चहाची पात, हिला पण पाणी टाकून आता झालेलं आहे. हा शेवग्याचं झाड आहे, ह्याच्या पण शेंगा कामाला येतात आपल्याला. हे सगळे जास्वंदीची झाड आहेत. हा चिकू आहे इकडे, हे आंबा आहे आणि हे इकडे आपलं नेहमीच जास्वंदी झाड आहेत. मित्रांनो, आपल्याला देवपूजा करायची, त्यासाठी फुलं काढतो ना. बघा शिरा लागला आहे ते पण काढायचं आहे. त्याची भाजीला फ्रेश एकदम. ह्याच्यावरती बघूया आणखीन इकडे आहे, ह्याच्यावरती आहेत शेंगा वगैरे, ते काढूया आपण, जे दुपारच्या भाजीला होईल. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. नाही आम्ही आता चाललो आहे वोटिंगला.
भाजपची तो नाश्ता करायचा.
नाही नाही <laughs> सगळं नाश्ता सगळीकडे ऑफर केला आम्हाला. आम्ही चाललो आहे एक ठिकाणी, नाश्ता झाला आता आमचा आणि बाजारपेठेत चाललो वोट करायला. बघूया आता लाईन किती मिळते आपल्याला. आणि तिकडनं आल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे शेतावरती पार्टी करायला. पार्टी म्हणजे एक जेवण बनवायचं आहे. बघूया प्लॅन सक्सेसफुल होतं काय. त्याच्यानंतर खेडला जायचं आपल्याला, गाडीचं थोडं काम आहे ते पण करायचं आहे. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा, बघूया किती लाईन मिळते आपल्याला. सगळीकडे बूथ लागलेले आहेत, इकडे पण नाश्ता आहे. आता आम्ही जातो पुढे.
ठीक आहे, जीव गेला तरी म्हणजे काय. आले होता बघ.
पुढे पोचलो आता आपण. जरा इकडे थांबावं लागेल समोर. दापोली नालासोपारा गाडी गेली आहे बघा. हा बाजारपेठचा नाका, इथून आपल्याला जायचं आतमध्ये. इथून किती किलोमीटर आहे आतमध्ये? म्हणजे दोन दोन किलोमीटर.
आता पोचलो आहे आम्ही आणि शंभर मीटरच्या आतमध्ये काही गाडी बिडी आपल्या अलॉट नाही, त्यामुळे गाडी बाहेर लावायला लावली. आता पुढे मला वाटतं मोबाईल पण अलॉट नसेल. बघूया लाईन किती आहे. म्हणजे वोटिंग करून झालं आहे, लाईन काही जास्त नव्हती, थोडीशीच होती. आता चाललो आहे घरी. तर वोटिंग करून झालं आहे आपलं, हे बघा दाखव रे. आता पुढच्या प्रोग्रामची आपण तयारी करूया. चला चला, आता आम्ही चाललो आहे आमच्या शेतावरती, ठोंबराच्या बावीजवळ. बघूया, पाणी तर पप्पाने अडवलं होतं, पाणी आहे की नाही आहे आता बघायला लागेल आपल्याला.
ठीक आहे.
ठीक आहे, आणि पुढे गेलो आतमध्ये जायचं आपल्याला.
काय रे बाबा,
गाडी आपली मेन रस्त्यापर्यंत जाईल. चाललो आहे.
काय करायला?
अरे मग काटे बिट्याचं पंक्चर होईल, इथंच ठेव, चालत जाऊया ना पुढे.
अरे जाते गाडी खाली. कसा रस्ता काढलाय स्वतः डेव्हलप.
हां हां, रस्ता काढला काय.
आम्ही फार्म हाऊस करतो इकडे.
हम्म. किती वर्ष झाली फार्म हाऊस करते इकडे, अजून रस्ता फक्त काढलेला आहे, फार्म हाऊस करायचा बाकी आहे.
सांग ना, पहिले गल्ली होती छोटीशी वीस वीस पूर्व. आता ते
आमच्या रस्ता जातो डायरेक्ट शेतावरती. आता पावसाळ्यात सगळे झाडं वाढलेत म्हणून जरा खराब झालाय, नाही तर रोड चांगला आहे.
हे हा डांबरीकरण नाही होऊ शकत.
थोडा ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर रोड
हा डांबरीकरण नाही होणार हा.
घ्या, घे तर काढ ते काय टोप बी फायदो. आणि हे आपलं शेत इकडनं सुरू झालं आहे. आता काय पहिल्यासारखं कोणी शेती करत नाही, त्याच्यामुळे सगळं गवताने भरलं आहे. तर गाडी लावूया इथेच, पुढे चालत जावं लागेल आपल्याला. आता आपण गवतातून वाटकडे चालू आहे. चल बघूया नदीला बघा पाणी आहे का बघावं लागलं आपल्याला. पाणी तर कमी झालं असेल. पूर्ण जंगल आहे. हे बघा इकडं, हे पहिले शेती करायचो तेव्हा इकडे असायचं स्वच्छता सगळे. आता शेती टाकल्यापासून सगळं बंद. लाकडं घेतली काय? सुकलेले भेटतील आपल्याला, भेटली पाहिजेत. हे बघा पूर्ण जंगल, आणि इथं मजा येणार आहे जरा. इथंच करूया, पाणी बघून येऊ. इकडे आम्ही झाकून ठेवलं इकडे मसाला विसाला ना. आता चाललोय. पाणी पहिला पप्पांनी रडवलं होतं म्हशींसाठी, आमच्या गुरांसाठी. आहे काय बघूया इकडे. ही नदी आहे इकडे, पण नदी पावसाळ्यात जबरदस्त पाणी असतं, पण आता सुकले मला वाटतं. <laughs> पाणी काय नाही आहे का? आहे, थोडासा आहे, थोडासा आहे. भांडी धुण्यापुरता पाणी आहे मला वाटतं आपल्याला. हे बघा इकडे ही नदी आमची पूर्ण, आणि पावसाळ्यात भरपूर पाणी असतं हिला. आता थोडा थोडा पाणी.
पण वरपर्यंत पाणी आहे.
चिंबोरे भेटेल रे
पाणी वरपर्यंत असलं तो मशीन बघायला.
पाणी आहे, पाणी मशीन. हे बघा पप्पानी इकडे असं वाढवलं आहे पाणी.
हा फुल होता सर्व.
आणि बघा पाणी आहे फुलपर्यंत अजून.
आता असं पेट्रोल लाकडीवर अशी
ठीक आहे.
चला आपण जर आपली तयारी करूया. हा पाणी तर आहे आपल्याला, पाणी भांडी वगैरे धुवायला होईल.
पाठी बाजू
हात नीट घाल.
पूर्ण कंटिन्यू करू नको, मध्ये मध्ये करू.
हां आपली चूल चूल तयार करूया. चूल जरा आहे फाटे बघा, आम्ही इथं इथून घेऊन आलो. सुकी लाकडं भरपूर भेटलेत आपल्याला.
हे दोन चांगले लाकडे दे घासायला.
माचीच नाही आणलीस.
हां माझीच ना आपण ह्याच्यावरती पेटवायला. हां असा. हां हां
असून
असं भेटलं तर बघायला नको तो.
नंतर प्लास्टिक पेटवून टाकायचं. हा दुसरं कोण
आणि हा पूर्ण जंगल आहे, कोण नाही इकडे. रात्रीच्या कॅम्पिंगला एकदा यायला पाहिजे इकडं.
आता कसं
मी शुभम मस्त सगळेच जेवायला येणार.
चूल आमची रेडी झालेली आहे, पेटली बाबा एकदाची. खाली जमीन ओली असल्यामुळे पटकन आग लागत नाही. आपलं तेल गेलेलं आहे, तेल गरम तापला पटकन, म्हणजे कडे जास्त तापले आपली आहे ना.
तुम्ही चव्हाण श्रीराम चव्हाणांबरोबर तिथंच बाजूला तुमच्या.
आणि तयारी झालेली आहे. मसाला आपण फ्राय करणार आहे, जास्त काही करत बसणार नाही. चिकन फ्राय
हो बेकरी माहिती आहे माहिती आहे.
हो हलवणं कशाने काठी काढायला लागेल.
काय
काढले, अरे आणलं चमचा, मग टेन्शन नाही.
हो तिथं तिथंच आहे काय
तापलं आहे, तापलं आहे माझ्या मते.
हो हो मी मी तुम्हाला सांगतो जर आता मी इकडं आहे गडबड, मी तुम्हाला फोन करून सांगतो.
चला
हा हो हो चालेल.
तापू दे थोडं, थांब तापू दे अजून. रुकणे दे, रुकणे दे.
हो हो हो
चला आपली प्रोसेस आहे की करूया. हा चिकन आपण टाकणार आतमध्ये, नंतर मग त्याला मसाला वगैरे आपण चटणी आणले स्पेशल, ते लावून फक्त फ्राय करणार त्याला मस्त. फ्राय तर झाला आहे. मसाला मीठ टाकलेला आहे आपला. थोडा फाटी करे खाली तो करवायचं.
राहू दे.
आपण सॅलडसाठी काकडी आणले, जरा शिजू दे वरती झाकण ठेव. चला आपलं रेडी झालेलं आहे चिकन. आणि आता ताव मारूया मस्तपैकी. चल बस आता.
म्हणून तुला बोललो कोथिंबीर आणली.
हां कोथिंबीर आहे, अरे कोथिंबीर आणखी वरती कांदा बिंदा आणायला पाहिजे थोडा. आमची जरा गडबड झाली वोटिंग करून जरा, कारण की ह्याला निघायचं लगेच आता परत बाबूला.
तिकडं मोठी आहे ना,
हे थांब, ए चालू ठेव इकडे इकडे ये.
हां आणि इकडे आपली चूल विझवली आपण.
तू असाच करतो, अलिबागला असाच केला होता.
हां खात ना
अरे बाप रे, हा बघ बघ टेस्ट कशी आहे बघ ना, टेस्ट कशी आहे.
इथं बंद कर. आ सॉंग
हा हा तो लॉलीपॉपवाला माणूस झाला.
मस्त एकदम ऑसम.
भारी यम्मी.
कमी.
चलो तुम भी आ जाओ खाने के लिए नेक्स्ट टाइम, हम लोग चालू करते अभी. आम्ही सी एन जी टाकायला आलो भरणा नाक्याच्या पुढे आणि आपलं फुल झालं आहे सी एन जी. आता नाही गाड्यांची लाईन बघितली, आपला पण नंबर एक सात आठ गाड्यांच्या नंतर होता. चला आता आपण निघूया घरी आणि थोडंसं गाडीचं पण काम करायचं आहे.
आता एवढा मेहनत केली दिवसभर बेंचत असेच सोडणार का मला? मग आम्ही घर तिकडेच येतोय घरी, तिकडे.
चला निघूया. प्रेशर चांगला होता, गाडी फुल भरली आपली आता.
घरी लेट येणार.
आता जायपर्यंत बघायला नको आपल्याला.
हा.
तर मित्रांनो, आपलं सी एन जी भरून तर झालं आणि आपण निघालो आता खेडवरनं. आणि आज मार्केट मला वाटतं अर्ध बंद, आता ओपन होईल कारण की इलेक्शनचा पिरियड संपलाय सहा वाजता. चलो, आणि गॅरेजमध्ये एक काम होतं आपलं, झालं नाही कारण का तो शॉप बंद होता. आणि हे नांदगावकरचं हॉटेल, इथे चायनीज चांगलं मिळतं आहे ना पाटील?
हम्म.
मित्रांनो, मी आलो होतो बाहेर जेवायला आणि मम्मी पप्पा आहेत. शिव आहे काय बोल जेवायला या.
हाय. यायला या.
आणि आता मागवलं मी पहिलं पापड आणि व्हेज सर्व
आणि हा सुहास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां, अजून तर बघूया, आणखीन ऑर्डर केले आपण. आणि हे विसापूरला आहे आस्वाद म्हणून. बघूया, टेस्ट सांगेन तुम्हाला कशी आहे आणि नक्की अर्थ विजिट करा. चिव कसा आहे व्हेज पकोडा?
टेस्टी.
मस्त.
जेवण कमी खा, जाणार नाही जेवण.
तर आपल्या ऑर्डर आली आहे आता.
हॅलो.
आणि पनीर टिक्का मसाला,
अरे फॉरवर्ड मॅटर झाला म्हणून तुला फोन केला होता.
बटर रोटी, साधी रोटी.
फॉरवर्ड काहीतरी मॅटर झाला होता म्हणून तुला फोन केला होता. आता आता गाडीवाला काहीतरी झाला होता.
टेस्ट मस्त आहे, एक नंबर.
तू लक्ष्मी ॲम्ब्युलन्स माहिती आहे भाऊ काका.